घडामोडींसाठी पहा फक्त महाराष्ट्र एटीन न्यूज बुलेटिन आई तुझा प्रशांत निडून आला र प्रशांत दादा उडून आला आई तुझा प्रशांत प्रशांत दादानी आला रे पनवेचा आमदार झाला प्रशांत दादानी आला रे आमदार झाला प्रशांत दादानी उडाल प्रशांत झाला प्रशांत स्वभाव <ंगाराक>। साधार प्रशांत दादाचा स्वभाव साधा आमदार साहेबांचा स्वभाव साधार आमदार साहेबांचा स्वभाव साधा पुरा करी दिलेला वादार आमदार प्रशांत ठाकूर त्यांनी चौथ्यांदा विधानसभेची निवडणूक लढवून आपला सर्व पत्रकारांच्या भाषेमध्ये चौकार मारलेला आहे जनतेनं सुद्धा आमदार प्रशांत ठाकूर चौकार मारला म्हणून झालं होतं ते चौकार मारून षटकाराकडे चालणारी प्रगतीची वाटचाल आहे भाविक आवडीकडे जाऊन काळजीकडे जाऊन शेतकऱ्यापर्यंत जायचं आहे आणि त्या दृष्टीने साधारणतः त्याची सुरुवात जी आहे ती होम ग्राउंड पनवेलच्या नगरपालिकेपासून त्यांनी केलेली के आहे मग दोन हजार नऊ दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस आणि आता दोन हजार चोवीसला त्यांनी विधानसभेतला चौकार मारलेला आहे भारतीय जनता पक्ष आणि महायुती जी आहे शिवसेना शिंदेसाहेबांची अजितदादांची राष्ट्रवादी आणि आर पी आय वगैरे इतर पक्ष सर्व जे एकत्र आहेत या माहितीचं काम जे आहे ते अतिशय शिस्तबद्ध आणि पद्धतशीरपणे इथे झालेलं आहे निवडणूक लागणार म्हटल्यानंतर जाहीर झाल्यापासून ते शेवटच्या क्षणापर्यंत इथलं माहिती जी आहे ना ते एकसंदपणानं काम करत होती त्यामुळं आजचा विजय जो आहे तो प्रचंड मोठा असा तर बघायला गेलं तर जवळजवळ सर्वात मोठा एक दोन मतदारसंघ असतील नसतील इतका मोठा असलेला विधानसभा मतदारसंघ सहा लाख आणि जवळजवळ ला अठ्ठावन्न हजार मतदार त्याच्यामध्ये इतक्या मोठ्या मतदारसंघामध्ये हे सांभाळायचं म्हटलं तर अवघडच असतं मतदार था मंदर, मतदारांनी उमेदवारांनी प्रत्येक गावागावात प्रत्येक वार्डामध्ये जायचं आणि नागरिकांशी संपर्क साधायचा पण प्रशांत त्यांनी आपल्या पायाला भिंगली लावून आपलं भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचं हे कामकाज आहे त्यांची वाटचाल आहे नेत्यांची दिशा कुठली आहे मोदी साहेब फडणवीस साहेब किंवा साहेब यांचे दादा ही सर्व लोकांपुढे पोचवली आणि ती लोकांना अतिशय चांगली पटली की हे सरकार जे आहे ते विकास सरकार आहे काही शंकापुशंका काही काही काढल्या पण त्यांना चोखपणानं उत्तर देण्यात आलं हे झालं नाही ते झालं नाही आता इथं जो विकास व्हायला पाहिजे त्याच्यापैकी पूर्वीचं असलेली इथली स्थिती आणि आत्ताशी ती जमीन आसमानचा फरक पडला आहे शंभर टक्के आपल्याला अपेक्षा आहेत शंभर टक्क्याच्या वेळी मला वाटते ऐंशी नव्वद टक्क्याचे विकास आपला झालेला आहे उरले दहावीस टक्के जो आहे तो आता त्या चौकार मारल्यानंतर ह्या काळावधीमध्ये ते शंभर टक्के पूर्ण करतील अशा आम्हाला आशा वाटते आणि त्याच्यामुळं प्रशांत ठाकूरचा त्यांच्या नावासारखा प्रशांत अतिशय नावा संयमी असे शन, शन, शांततेत वावरणारा कुठलंही टेन्शन न घेता आणि सर्व मुद्दे पक्षाचे हे धोरण मोदीन साहेबांचं केंद्राचं राज्याचं हे राबवणारा हा प्रशांत ठक्कर असल्या कारणानं त्यानं जे काम करत गेला आणि त्याच वागत गेला ते लोकांना आवडलं आणि त्यामुळे लोकांनी प्रशांतदाच्या हातून म्हणून घेतलेला आहे पेक्षाही कितीतरी जास्त आघाडी आपण घेतलेली आहे म्हणजे त्यांना मतं मला वाटते बत्तीस पस्तीस हजाराची काहीतरी मतं असतील आणि आपण साठ हजारपेक्षाही सुद्धा जास्त मतं आपण लीड घेतलेलं आहे म्हणजे ती मतं त्या दोन नंबरच्या याच्यामध्ये टाकलं तरी आपल्या आघाडी जास्त होते आणि थोडस होतं परिणाम का दोन लोक विरोधक आहेत त्या पणही थोडंसं लूज होतो जर असं जर नसतं तर आम्ही आणखीन प्वेषानं काम केलं असतं आणि त्याच्यातून सुद्धा आपली आघाडी जी आहे ती आणखी पुढे गेली असते पण काही झालं तरी सर्वांनी एकत्र चांगल्या अर्थीने काम केल्या कारण हा मोठा विजय झालाय जिल्हाग्रत उभी राहिली काय शे शेका पक्षानं जुने दोनदा पराभूत झालेला उमेदवार ठेवला काय शिक्षक पद्धत तिसरा पराभूत त्याने काढलेला होता आणि असा म्हणून शिवला काय फक्त देखा वगैरे त्यांनी केलं कामाचं कार्यक्रमाची रूपरेषा त्याच्याकडे नव्हती उलट भाजप आणि महायुतीकडं सर्व पाच वर्षाचं त्यांचं जे आहे नियोजन ते व्यवस्थित असल्याकारांना म महिला भगिनी असेल याला भगिनी म्हणतो बहिणींचा असेल भावांचा असेल लोकांचं असेल ज्येष्ठांचं असेल सर्वांचा आशीर्वाद कामामधून आणि त्यांच्या दिशेतून त्यांनी दिले देले, घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळं तुम्ही उभा राहिला तिसरा उमेदवार नाही राहिला त्याचा विशेष काही फरक जाणार वाटत बागडि यांचा असेल पक्षाच्या कार्यकर्त्यांचा असेल हे जरी असलं ते प्रशांत ठाकरेंच्या किंवा आमच्या लोकांच्या आमच्या जवळच्या लोकांच्या मनामध्ये आम्ही ते काही घेतलेलं नाही पक्षाला वाटलं ती जबाबदारी कुठली तरी प्रशांत ठाकर टाकावं पहिल्याशिवाय टाकावं ते नक्कीच समर्थपणानं पिळतील पण आम्ही आम्हाला हे मिळालं पाहिजे ते मिळालं पाहिजे म्हणजे कुठल्याही नेत्याकडं अगदी आमच्या फडणवीस साहेबांकडं किंवा बावनकडे साहेबांकडे सुद्धा आम्ही बोलायला जाणार नाही त्यांना वाटलं त्यांनी दिलं तर ती जबाबदारी पार करून नक्कीच आपण दाखवू आपल्या भागाच्या दृष्टीने सुद्धा जर ते सुविधा असेल तर जबाबदारी आपल्याला घ्यावी लागेल आपल्या भागाच्या आणि राज्याच्या तर काम ला, करायचंय लाडकी बहीण जबाबदारी चांगला झाला म्हणजे सरकार ज्या ज्या स्कीम लाडकी बहिणीच नव्हे तर ज्या ज्या स्कीम त्या गेल्या वर्षभरामध्ये अडीच वर्षाचा सरकारचा काळावधी होतोय ते लग, लग ते तर जास्त कोणी या वर्षभरामध्ये सहा महिन्यात ज्या ल केल्या त्या नक्कीच पराभवून झाल्या पण विरोधकांनी तिची टर उडवली कोर्टात जाण्यापर्यंत गाडलं त्याच्यानंतर मग मात्र शेवटच्या घडकेला काय ते पंधराशेचा आम्ही तीन हजार देऊ पूर्वी म्हणायचं काय बजेटला हे कसं टाकणार काय खर्च करणार आणि मग तुम्ही ज्यावेळेला तीन हजार तुम जार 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 तो तो ते तुमच्या जाहीरनाम्यात टाकायला लागलात तर तो खर्च कसा करणार तेही त्याला ते, ते वाऱ्यावर बोलत होते आणि आपण मात्र एकाच्यावर माहिती जी आहे ती है ते प्रत्यक्ष प्रॅक्टिकली जे होऊ शक्य आहे ते आणि करून दाखवून ते करत होतं आणि त्याच्यामुळं हे सगळ्या योजना ज्या आहेत सरकारच्या ते आपल्याला फायदेशी ठरल्या त्यामुळं का मतदान जे आहे ते उचलून पुढं वाढव मतदान झालेलं दा आहे